बघा, गावरान पद्धतीने बनवलेली फिश करी चवीला तर उत्तम लागते, दिसायला पण सुंदर दिसते. या करीला तर्रीसुद्धा काय मस्त आली आहे. घरच्याच उपलब्ध साहित्यांमध्ये तयार होते. खूप सोपी रेसिपी आहे, पटकन सुरुवात करूया.
नमस्कार, मी दीक्षा, Diksha's recipe मराठीमध्ये मी तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. तर आज आपण बघतोय झणझणीत आणि चमचमीत अशी फिश करी कशी तयार करायची ते आज आपण बघणार आहोत, ते सुद्धा अगदी गावरान पद्धतीने. ही फिश करी अगदी 10 ते 15 मिनिटांमध्ये तयार होते, जर तुम्ही पूर्वतयारी केली असेल तर. आपण या फिश करीसाठी जो मसाला वापरणार आहोत तो मसाला जर ऑलरेडी तुमच्याकडे तयार असेल तर अगदी 10 ते 15 मिनिटांमध्ये ही फिश करी बनून तयार होते आणि अगदी झणझणीत चमचमीत अशी ही गावरान फिश करी तयार होते. चला तर मग आपण या फिश करीसाठी काय साहित्य लागणार आहे ते बघूया. पण तुम्हाला जर माझे या नवीन आणि सोप्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या या Diksha's recipe मराठीला पटकन सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग आपण फिश करीसाठी काय साहित्य घेतले ते पाहूया. तर आपण इथे फिश करीसाठी काय साहित्य घेतले ते मी तुम्हाला दाखवते. इथे मी फिश घेतलेले आहेत. ही चिलापी आहे, ही मी इथे अर्ध्या किलोच्या प्रमाणामध्ये घेतलेले आहेत. हे बघा, तुम्ही बघू शकता, छान स्वच्छ धुवून घेतलेली आहे मी ही चिलापी. हे बघा, मस्त असे हे स्वच्छ धुवून घ्यायचे. हे अर्ध्या किलोच्या प्रमाणात आहे. त्याचबरोबर आपल्याला या करीसाठी लागणारा मसाला तयार करायचा आहे. त्यासाठी इथे मी घेतलेला आहे एक मीडियम साईजचा कांदा आहे, तो असा बारीक कट करून घेतलेला आहे. त्याचबरोबर इथे 1 ते 1.5 इंच मी आलं घेतलेलं आहे, एकदम बारीक कट करून घेतलंय. त्याचबरोबर 10 ते 12 लसूण पाकळ्या घेतल्यात आणि 1 वाटी खोबरं मी इथे घेतलेलं आहे. खोबऱ्याचं प्रमाण जरा जास्तच वापरायचं आहे या करीला, त्यासाठी मी इथे 1 वाटी खोबरं घेतलेलं आहे. आणि दुसरं म्हणजे कोथिंबीर आहे, कोथिंबीर छान बारीक कट करून घेतलेली आहे. आता हे जे सगळं मसाल्याचं साहित्य आहे ते प्रथम आपण छान असं भाजून घेणार आहोत. ओके. आणि त्याचबरोबर इथे मी घेतलेले आहेत काही मसाले घेतले, त्यासाठी इथे मी घेतलेला आहे लाल तिखट, लाल मिरची पावडर आहे ही. त्याचबरोबर आपण जे घरात साठवणीचा मसाला असतो ते म्हणजेच काळं तिखट इथे मी घेतलेलं आहे. तुमच्या आवडीनुसार तिखट कमी जास्त हवे त्याप्रमाणे तुम्ही हे मसाले वापरू शकता. इथे गरम मसाला घेतलेला आहे, इथे मी गरम मसाला वापरणार आहे अर्धा चमचा. त्याचबरोबर इथे हळद घेतलेली आहे, हळद वापरायचा आहे अर्धा चमचा. आणि धन्याची पावडर घेतलेली आहे, धन्याची पावडर आपण इथे 1 चमचा वापरणार आहोत. आणि मीठ घेतलेलं आहे, मीठ चवीनुसार आपण या करीसाठी वापरणार आहोत. आता सगळ्यात प्रथम आपण हे जे साहित्य घेतलेलं आहे मसाल्यासाठी ते आपण भाजून घेणार आहोत. इथे मी एक तवा तापायला ठेवलेला आहे, तवा छान गरम झालेला आहे. त्यामध्ये आपण प्रथम थोडंसं तेल घालून घेणार आहोत. या पद्धतीने गरजेप्रमाणे आपल्याला तेल वापरायचं आहे या करीसाठी. आता याच्यामध्ये मी हा कांदा भाजून घेते सगळ्यात प्रथम.
हा कांदा छान लालसर होईपर्यंत आपण भाजून घेणार आहोत. याच्यामध्ये थोडंसं मीठ घालते. चिमूटभर मीठ वापरलेलं आहे मी याच्यामध्ये. मीठ घातल्यामुळे काय होतं माहितीये का, कांदा भाजायला पटकन मदत होते आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्याला कलर छान येतो. त्यामुळे मीठ नक्की वापरा. मिठामुळे पटकन कांदा भाजला जातो. लालसर रंगावरती कांदा सुद्धा आपला छान भाजून झालेला आहे. मीठ घातल्यामुळे पटकन कांदा भाजला गेला. आता मी हे एका प्लेटमध्ये काढून घेते. हे बघा. आणि लगेचच आपण याच तव्यामध्ये खोबरं सुद्धा छान असं खरपूस भाजून घेऊयात या पद्धतीने. खोबरं सुद्धा आपलं छान ब्राऊन रंगावरती भाजून झालेलं आहे. खोबरं मी काढून घेते. हे बघा. आता याच तव्यामध्ये आपण जे लसूण घेतलाय तो लसूण सुद्धा छान असा भाजून घेऊयात. लसूण आणि आलं. हे बघा. याच्यामध्ये 1 चमचाभर तेल घालते मी, म्हणजे पटकन भाजलं जातं. या पद्धतीने याच्यावर छान असे डाग येईपर्यंत आपण हा लसूण छान भाजून घेऊयात. आलं आणि लसूण सुद्धा छान डाग येईपर्यंत मी छान भाजून घेतलंय. हे सुद्धा मी काढून घेते. हे बघा, हे सगळं मसाले मी भाजून घेतलेला आहे. कांदा, खोबरं, लसूण आणि आलं. आता हे गॅस मी बंद करते आणि यामध्ये हे कोथिंबीर घालून घेते. हे सगळं आपण थंड करून घेणार आहोत आणि असा छान असा मसाला तयार करून घेणार आहोत. हे बघा, हे सगळं आपण छान थंड करून घेऊयात. एक 5 मिनिटांसाठी याला बाजूला ठेवून देऊयात. हे बघा, मी मसाला छान बारीक करून घेतलेला आहे या पद्धतीने. हे बघा, छान असा बारीक करून घेतलाय. आता आपण लगेच फोडणीची तयारी करूयात. त्यासाठी इथे मी एक कढई ठेवलेली आहे. मी गॅस चालू करून घेते. आता या कढईमध्ये आपण प्रथम 3 ते 4 चमचे तेल घालून घेणार आहोत या पद्धतीने. आणि हे तेल छान असं गरम होऊ द्यायचंय. तेल गरम झालं की मग आपण जो मसाला बनवून घेतलाय ते याच्यामध्ये आपण घालणार आहोत. गॅस मी इथे मीडियम ठेवलेला आहे. तेल आपलं छान गरम झालेलं आहे. आता मी हा मसाला बनवून घेतलाय, तो मसाला सगळा याच्यामध्ये घालून घेते. आता याच्यामध्ये दुसरं काहीच वापरायची गरज नाहीये बरं का. या मसाल्यामुळे अगदी छान टेस्ट येते या फिश करीला. हे बघा, सगळा पूर्ण मसाला मी याच्यामध्ये घालून घेतला.
याला तेल सुटेपर्यंत आपण छान असा हा मसाला भाजून घेऊयात. याच्यामध्ये सुद्धा आपण थोडंसं मीठ घालणार आहोत, म्हणजे मसाला भाजायला पटकन मदत होते आणि त्या मसाल्याला सुद्धा छान अशी एक चव येते, अळणी लागत नाही अजिबात. त्यामुळे मसाल्यामध्ये सुद्धा थोडंसं मीठ घाला आणि मग मसाला छान असा परतून परतून घ्या. तेल सुटेपर्यंत आपण हा मसाला परतून घेणार आहोत. इथे मी पाणी घेते. तुम्हाला कितपत जास्त घट्ट पातळ करी हवी आहे त्या पद्धतीने आपण पाणी वापरणार आहोत. हे पाणी आपण गरम करून वापरायचं आहे, म्हणजे आपल्या करीला कलर छान येतो. त्यासाठी आपण पाणी गरम करून घेऊयात आणि मग करीमध्ये वापरूयात. आता आपला मसाला छान असा भाजून झालेला आहे. तेल सुटेपर्यंत आपण हा मसाला भाजून घेतलेला आहे. आता आपण बाकीचे मसाले आपण याच्यामध्ये ऍड करूयात. त्यासाठी गॅस मी मंद ठेवते, म्हणजे लो ठेवला आहे आणि आपण आता याच्यामध्ये मसाले घालून घेऊयात. त्यासाठी 1 चमचा मिरची पावडर वापरते मी, म्हणजेच लाल तिखट, 1 चमचा लाल तिखट. आणि आपण जो घरचा काळा मसाला असतो तो आहे, तो मी ते 3 चमचे वापरते. तुम्हाला कितपत जास्त तिखट हवं आहे त्याप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. त्याचप्रमाणे गरम मसाला वापरते मी अर्धा चमचा, अर्धा चमचा हळद आणि धन्याची पावडर 1 चमचा. धन्याची पावडर नेहमी जास्त वापरायची या मसाल्यामध्ये, त्यामुळे काय होतं माहितीये का, टेस्ट तर येतेच. या धन्याची पावडर घातल्यामुळे करीला एक घट्टपणा येतो, त्यामुळे धन्याची पावडर नेहमी वापरताना जास्त वापरायची. आता हे सगळं एकजीव छान असं मिक्स करून घेऊयात या पद्धतीने. हे सगळे कोरडे मसाले आहेत, हे करपू नये म्हणून आपण याच्यामध्ये एक 2 ते 3 चमचे फक्त पाणी घालणार आहोत. हा मसाला पूर्ण कोरडा दिसतोय, त्यासाठी 2 ते 3 चमचे मी याच्यामध्ये पाणी घालून घेते. हे सगळं एकजीव मिक्स करून घेऊयात. तुम्ही बघू शकता या मसाल्याला कलर सुद्धा बघा किती छान आलेला आहे, सुगंध सुद्धा खूप मस्त येतोय. अगदी झणझणीत अशी ही करी तयार होते, ते सुद्धा गावरान पद्धतीने. आपला मसाला छान असा परतून झालेला आहे बघा, मस्त असा मी हा तयार करून घेतलाय, छान भाजून घेतलाय. आता याच्यामध्ये आपण जे फिश घेतलेले आहेत ते घालूयात. हे बघा, हे सगळे फिश आपण याच्यामध्ये घालणार आहोत.
या पद्धतीने हे सगळं मिक्स करून घेऊयात. आणि आपण जे गरम केलेलं पाणी आहे ते मी याच्यामध्ये ओतून घेणार आहे. लगेच आपण याच्यामध्ये पाणी ओतून घेऊयात. हे छान एकजीव मिक्स करा आणि मग याच्यामध्ये हे गरम केलेलं पाणी घालून घ्या. तुम्हाला किती घट्ट पातळ हवं आहे त्या पद्धतीने तुम्ही याच्यामध्ये पाणी घालू शकता. हे बघा, मी याच्यामध्ये पाणी घालून घेतलंय. हे बघा, इतकी पातळ मी अशी, पातळ पण नाहीये आणि घट्ट पण नाहीये, मीडियम स्टेपमध्ये मी करी ठेवलेली आहे. तुम्ही बघू शकता. याला कलर पण बघा किती छान आलेला आहे. त्यामुळेच मी म्हटलं की आपण गरम पाणी वापरायचं म्हणजे आपल्या करीला कलर छान येतो. आणि तरी सुद्धा तुम्ही बघू शकता किती मस्त आलेली आहे. मी तुम्हाला जवळून दाखवते. हे बघा किती मस्त तर्री आलेली आहे याच्यावरती. काय मस्त दिसते ही तर्री. आलं ना तोंडाला पाणी बघा. आता या करीला आपण एक छान अशी उकळी काढून घेऊया. हे फिश लगेच शिजले जातात, त्यामुळे जास्त वेळ ठेवण्याची गरज नाहीये. याला एक उकळी आली म्हणजे आपण याला फक्त 2 मिनिटे असंच ठेवणार आहोत, म्हणजे आपली फिश करी तयार. याला एक उकळी काढून घेऊया. हे बघा, आपल्या करीला छान अशी उकळी आलेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि 2 मिनिटे मी याला असंच शिजू दिलंय. उकळी आल्यानंतर आपली करी छान अशी तयार झालेली आहे. हे बघा, आता मी गॅस बंद करते आणि एका बाउलमध्ये मी हे काढून घेते या पद्धतीने. मस्त होते बरं का ही करी, एकदा नक्की ट्राय करून बघा तुम्ही या पद्धतीने. वा, काय मस्त दिसते बघा. याचा कलर सुद्धा बघा किती भारी आलेला आहे. आपली फिश करी बनून तयार आहे. आता याच्यावरती मी थोडीशी कोथिंबीर घालते. काय मस्त दिसते ना. रेडी आहे आपली ही फिश करी. नान सोबत किंवा ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी याबरोबर एकदम मस्त लागते ही करी आणि झणझणीत आहे, चमचमीत आहे, खायला तर अगदी उत्तम आहे. त्यामुळे एकदा नक्की ट्राय करून बघा. मस्त दिसते ना आपली ही फिश करी, तर्रीदार झणझणीत अशी दिसते की नाही. त्यामुळे तुम्ही सुद्धा एकदा नक्की ट्राय करून बघा बरं का. बघता क्षणी तोंडाला पाणी येतंय की नाही, त्यामुळे एकदा नक्की ट्राय करून बघा. भाकरीसोबत खूप छान लागते ही गावरान पद्धतीची फिश करी, मस्त दिसते.
रेडी आहे आपली ही झणझणीत आणि चमचमीत अशी, ते सुद्धा गावरान पद्धतीची फिश करी. ही फिश करी नानसोबत, भातासोबत किंवा ज्वारीच्या किंवा बाजरीच्या भाकरीसोबत खूप मस्त लागते. त्यामुळे एकदा ही झणझणीत आणि चमचमीत अशी फिश करी नक्की ट्राय करून बघा आणि कशी झाली ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूयात अशा सोप्या आणि नवीन झणझणीत रेसिपी सोबत. तोपर्यंत आनंदी राहा, खुश राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं बरं का, स्वस्थ राहा, मस्त खा. धन्यवाद.
तुझ्या हाताची चव जणू कल्पना, दीक्षाच्या स्वप्नाचं गंध.